जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. आज मी आलेलो आहे तीर्थक्षेत्र शंकर बाबा समाधीस्थळ, गाव jagdari, तालुका सिंदखेड राजा या ठिकाणी. आणि या ठिकाणी माझा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल तर सर्वात प्रथम मी सर्व गावकरी मंडळाचे, मंदिर संस्थांचे आणि विशेष म्हणजे आमचे सहकारी मित्र शंकरराव उगलमुगले सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला शंकर महाराजांच्या समाधीस्थळावरती जी काही ऊर्जा जाणवली, एक विशिष्ट प्रकारचा ऑरा जाणवला, एक विशिष्ट प्रकारची स्पंदनं जाणवली, जी स्पंदनं जिवंत समाधीमध्ये असतात, जी सम स्पंदनं एखाद्या तपोभूमीमध्ये असतात, तशी स्पंदनं त्या मंदिरामध्ये आणि त्या समाधीस्थळावरती होती. आणि मला या ठिकाणी एक निवेदन करावंसं वाटतं की खऱ्या संतांच्या समाधीस्थानाची जाणीव महाराष्ट्राला झाली पाहिजे, यासाठी आज आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. थोडक्यामध्ये शंकर महाराजांचं कार्य काय होतं, ते कोण होते, त्यांनी त्या काळामध्ये काय चमत्कार केले आणि आज त्यांच्या समाधीस्थळावरती कुठकुठले उत्सव होतात, या सर्वांची माहिती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शंकरराव उगलमुगले सर देतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर, आमच्या प्रेक्षकांना तीर्थस्थळाची आणि बाबांची थोडक्यामध्ये माहिती द्या.
आज श्री आंधळे सर यांचं आमच्या गडावर आगमन झालं आणि त्यांच्या निमित्तानं आज गडाचं कुठंतरी आम्हाला संपूर्ण माहिती देण्यासाठी संधी भेटली, त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. आज शंकर बाबांचा एकशे अकरावा जन्मोत्सव आणि समाधीला त्यांच्या जवळपास पन्नास वर्ष पूर्ण झाले. एकोणीसशे शहात्तरमध्ये त्यांनी समाधी घेतली आणि आजपर्यंत त्यांचा पुण्यतिथी उत्सव असेल, जन्मोत्सव असेल, हा संपूर्ण गावकरी मंडळी, परिसरातील सर्व मंडळी यांच्या सहकार्यातून पार पडत आलेला आहे. बाबांच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणजे बाबा एक चमत्कारिक पुरुष होते. बाबांना फार मोठी शक्ती प्राप्त होती, त्याचा अनुभव आंधळे बाबांना आलेला आहे. आजच्या आजच त्यांना चमत्कार त्या ठिकाणी जाणवला. बाबांचं असं वैशिष्ट्य आहे की गावामध्ये जर काही वाईट वागले, काही वाईट बोलले लोक, तर त्याचा प्र प्रत्यय लोकांना ताबडतोब येतो. बाबाविषयी जर कोणी श्रद्धा नाही ठेवली तर त्याचे अनुभव खूप वाईट आहेत आणि म्हणून बाबाच्या बाबतीत सांगावं तितकं कमी आहे. बाबा जुन्या काळामध्ये कठाळे बैल डमणीला जुपत होते आणि त्या कठाळ्यांना कधीच दोर लावत नव्हते. अशा प्रकारची अद्भुत शक्ती आणि दगडा दगडांच्या टकरी असतील, कुणाच्या जर अंगात आलं, भानामती आली तर ते सुद्धा बाबा तात्काळ नीट करत होते. म्हणजे अशी फार मोठी शक्ती आणि जवळपास माझ्या हिशोबानं चौदा वर्ष त्यांनी बिगर अन्न पाणी खाऊन या ठिकाणी जीवन कटलं. ते उभं राहून तपश्चर्या केलेली आहे आणि समाधीसुद्धा त्यांनी स्वतःहून समाधी घेतलेली आहे, जिवंत समाधी घेतलेली आहे. त्याच्यामुळं फार मोठं एक चमत्कारिक युग पुरुष आमच्या गावाला होऊन गेले आणि त्यांच्या आज या कार्यक्रमाच्या निमित्त आंधळे बाबा आले, त्यांनासुद्धा आमच्या या गडावर या गावाच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. आणि या ठिकाणी मी जाहीरपणे आवाहन करत आहे, पंचक्रोशीतील आजूबाजूची गावं असो तसंच बुलढाणा जिल्ह्याचे वासीय असो, या सर्वांनी या ठिकाणी शंकरगडावरती येऊन सद्गुरू शंकर बाबा यांच्या समाधीस्थानाचं दर्शन तर घ्यावंच घ्यावं, परंतु या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे, समाधीचं बांधकाम सुरू आहे. तर समाधीच्या जीर्णोद्धारासाठी, मंदिराच्या बांधकामासाठी सदळ हाताने या ठिकाणी देणगीसुद्धा द्यावी, मदतसुद्धा करावी. आपापल्या परीने अन्नदानासाठी असेल, बांधकामाच्या वस्तूसाठी असेल किंवा या ठिकाणी भक्तांना काही प्रसाद म्हणून असेल, आपल्या परीने फुल ना फुलाची पाकळी मदत करावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो. तसेच या ठिकाणी श्री जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजातर्फे सुद्धा फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी आम्ही मंदिर बांधकामासाठी देणार आहोत. अशा पद्धतीनुसार या ठिकाणी मी निवेदन करतो आणि आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटूया अशाच निरनिराळ्या आणि रोचक माहितीसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा आणि प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर Official या दोनही चॅनलला भेट भेट देत राहा, प्रेम करत राहा. कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.
सरका मागे.
एवढं काही करायची गरज आहे का?
थांबा थांबा, मध्ये नका येऊ.
संगीता, कंठाळीची गुरुमाय काय म्हणते?
स्वागत केलं बापूंचं.
देव दे सदानंदीचा उदे, जय बोल रेणुका माता की जय. सौभाग्यवती बाबा. असाच आत्याबाई आहेत ना?
हो ना.
ओळख
पांडुरंगा बरे आहे.
बरे आहेत.
तुम्ही कसे? मग असेच मी बी छानच आहे.
फोटो काढायला.
त्याच पाहावं लागतं बाबा एकदा लय.
देव पाय नीट करून. तुम्ही आता फौजीकडे जाणार होते म्हटलं, मग जाऊ द्या.
ओळखलं नाही बाबा.
पाय नीट करायला.
जास्त नारळ नारळ आणा.
सदा
हो ना, आण.
मनात आई राजा उधे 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 बोल भवानी माता की जय रे माता की उध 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 गाई उध उध.
शंकर.
पण ते सरांचंही नाव शंकरच होतं ना?
शंकर मा हा शंकर महाराज मग इथं.
त्याच्यामुळे शंकर नाव जास्त.
हा, शंकर महाराज.
नाही नाही, आहे ना पलीकडे. इथं वस्तूच नाही ना.
खाली वाका.
माझी मामी आहे या गावची.
मागे सारखा ते लाईटाचं हे व्हायला.
तिला म्हटलं चाल जाऊ आपण सोबत, नको म्हणे.
थांबा.
कोणाची
ठीक आहे.
तिचं मामे कुळ भंडारी.
तेवढं.
ही पिन लागल.
ठीक आहे.
घे दर्शन. तिकडे.